नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज एक August. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दुपारनंतर मुख्यत्वे करून हा जो परिसर आहे नाशिकचा पूर्व परिसरातील काही परिसर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सोलापूरचा मुख्यत्वे करून पश्चिम भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. या वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतात. अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे कोकण पट्टा आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याने खेचले जात आहे. त्यामुळे आजही राज्यात हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. नाशिक, नाशिकचा उत्तर भाग, त्यामध्ये जळगाव, धुळे, आसपासचा परिसर, पाचोरा तसेच साक्री या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, फक्त काही भागांमध्ये. उत्तर महाराष्ट्रातील पश्चिम पट्टा, नवापूर, अहवा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता. पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे थोडासा नाशिकच्या जास्त राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील काही काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाच्या सरी देखील बघायला मिळू शकतात. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचा जोर राहील. नांदेड, लातूर आणि आसपासच्या भागामध्ये थोडासा जोर आहे तो इतर भागापेक्षा जास्त राहील. मध्यम पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर मराठवाड्यातील पूर्व भागातील जिल्हे हिंगोली, परभणी या भागांमध्ये देखील थोडासा पाऊस जास्त राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मध्यम सरी देखील आपल्याला बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतात. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड तसेच इकडे धाराशिव या भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. काही काही ठिकाणी मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. तुरळक ठिकाणी घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी किंवा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
नागपूर विभागामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो काही भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे, कारण की जे काही मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या आसपासच्या परिसरावर पावसाचे वातावरण आहे हे संध्याकाळपर्यंत आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे नागपूर विभागामध्ये रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढेल. दुपारनंतर देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये अमरावतीचा उत्तरी भाग तसेच नागपूरचा उत्तरी भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्री देखील नागपूर विभागामध्ये दिवसभर देखील पाऊस असणार आहे, अधूनमधून हलका मध्यम, तर रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर नागपूर विभागामध्ये राहणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज रात्री गोंदिया तसेच आसपासचा भाग या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे रात्री मध्यरात्री देखील नागपूर जिल नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. इतरत्र रात्री मध्यरात्री पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. नाशिकचा पूर्व परिसर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सोलापूरचा पश्चिम भाग, मराठवाड्याचा काही पश्चिम भाग, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये रात्री पावसाचं प्रमाण कमी राहील. तुरळक भागामध्ये किंवा कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, परंतु नागपूर विभागामध्ये बहुतांश ठिकाणी रात्री आणि मध्यरात्री देखील आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व भागांमध्ये पावसाचा जोर आजही कायम राहणार आहे. दुपारनंतर देखील पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलक्या मध्यम सरी आपल्याला कोकणामध्ये बघायला मिळतील. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.